नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, दिल्ली विधानसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे. पाच फेब्रुवारीला दिल्ली विधानसभेची निवडणूक आहे. दिल्लीमध्ये मुख्य लढत ही काँग्रेस भाजप ह्यांमध्ये नसून तर मुख्य लढत ही केजरीवाल विरुद्ध काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्ये आहे. एवढं मोठं आव्हान केजरीवाल यांनी ह्या दोघांसमोर ठेवलेलं आहे. म्हणजे काँग्रेसची जी अवस्था दिल्लीमध्ये केलेली आहे ती केजरीवालांनीच केलेली आहे. काँग्रेस दिल्लीमध्ये जी शून्य झालेली आहे, काँग्रेसची स्थिती खरं तर काँग्रेसमध्ये काँग्रेसची स्थिती खरं तर दिल्लीमध्ये चांगली होती. काँग्रेस दोन हजार नऊ साली काँग्रेसच्या विधा लोकसभेला सातही जागा निवडून आलेल्या होत्या, सर्वच्या सर्व जागा निवडून आलेल्या होत्या. आणि तत्पूर्वी लागोपाठ म्हणजे पाठोपाठ तीन वेळा लागोपाठ तीन वेळा काँग्रेसची विधानसभेवर काँग्रेसने विधानसभा जिंकलेली होती. काँग्रेसच्या ताब्यात दिल्ली विधानसभा होती. शीला दीक्षित या लागोपाठ तीन वेळा निवडून आल्या होत्या आणि जवळजवळ पंधरा वर्ष चौदा पंधरा वर्ष दिल्लीच्या त्या मुख्यमंत्री होत्या. परंतु आता मात्र बरोबर परिस्थिती उलट आहे की काँग्रेसची सगळी ताकद जी होती ती सगळी केजरीवाल यांच्याकडे गेलेली आहे. भाजपचं नुकसान किती झालं तर दिल्लीमध्ये मतांच्या टक्केवारीचा विचार केला तर भाजपची तीस बत्तीस टक्के मतं जी होती ती आहेत. एका दुसरा टक्का जर घसरला असेल तरच काँग्रेसची जी तीस पंचवीस पंचवीस तीस टक्के पस्तीस टक्के मतं होती ती चार टक्क्यावर आले आलेली आहे. म्हणजेच काँग्रेसला केजरीवाल हे मारक ठरलेले आहेत. भाजपसाठी केजरीवालांचा उपयोग होईल असं काँग्रेसला समजा वाटलं असेल, पण ते साफ फोल ठरलं आहे. केजरीवाल हे काँग्रेसला मारक ठरले आहेत. केजरीवाल हरियाणा, पंजाब, पंजाबमध्ये केजरीवालनी सत्ता आणली आम आदमी पक्षाची. त्यामुळे पंजाबमध्ये काँग्रेसची सत्ता होती ती कुणी घालवली असेल ते काँग्रेसने. दिल्लीमध्ये कुणी घालवली असेल पंजाबमध्ये सत्ता तर केजरीवालनी. दिल्लीतली काँग्रेसची सत्ता कुणी घालवली असेल तर केजरीवालनी. पंजाबमधील, हरियाणामधील, दिल्लीमधील काँग्रेसची ताकद जर कमी केली असेल, क्षीण ताकद केली असेल तर ती कुणी केली असेल? काँग्रेस शून्यवती झालेली आहे. जे पानिपत काँग्रेसचं दिसतं आहे, झालेलं आहे दिल्लीमध्ये, ते केजरीवाल यांच्यामुळेच झालेलं आहे. सर्व मतं केजरीवाल काँग्रेसची केजरीवाल यांनी आपल्याकडे वळवलेली आहेत. भाजपच्या जागा निवडून आलेल्या नसल्या मागील विधानसभा निवडणुकीत जास्त किंवा मागच्या निव विधानसभेला थोड्या तरी निवडून आल्या, पण दोन हजार चौदाच्या निवडणुकी वीसच्या निवडणुकीला, पण दोन हजार चौदाच्या पंधरा साली जी निवडणूक झाली विधानसभेची तेव्हा भाजपच्याही जागा जास्त निवडून आल्या नाहीत, पण भाजपची मतं मतं निवडून भाजपला मतं मात्र चांगलीच मिळालेली होती, जागा कमी निवडून आल्या होत्या भाजपच्या. म्हणजे भाजपच्या मतांमध्ये फारसा मोठा फार मोठा फरक पडलेला नाही, एक दोन टक्के मतं कमी झालेली आहेत दिल्लीमधली किंवा पंजाबमधलीही. परंतु आणि पंजाब हा भाजपचा बालेकिल्ला कधीच नव्हता, परंतु काँग्रेसचं मात्र एवढं मोठं नुकसान, एवढं मोठं पानिपत जे झालेलं आहे दिल्ली पंजाबमध्ये, ते केवळ आणि केवळ केजरीवाल यांच्यामुळे. मंडळी, अण्णांचं जे आंदोलन झालं, अण्णा हजारे ज्येष्ठ समाजसेवक गांधीवादी नेते अण्णा हजारे यांचं जे आंदोलन झालं लोकपालासाठी मनमोहन सिंगाच्या सरकारविरोधात, त्या सगळ्या संधीचा फायदा फायदा म्हणा गैरफायदा म्हणा, त्याचा वापर म्हणा, हा केजरीवाल यांनी घेतलेला आहे. अण्णांच्या साध्या सरळ रुजू आणि अत्यंत भोळ्या स्वभावाचा फायदा हा केजरीवाल यांनी घेतला आणि त्यांनी त्याचा सत्तेवर येण्यासाठी वापर केला, राजकारणासाठी त्यांनी वापर करून घेतला आणि स्वतःचं स्वतःला राजकारणात त्यांनी राजकारणात त्यांनी प्रस्थापित केलं, सत्ता आणली. लोकांना भूलतापा देऊन, लोकांना वेगवेगळ्या प्रकारची आश्वासनं देऊन, काही त्यांनी आश्वासन ती पूर्णही केली, पण ती आश्वासनं पूर्ण करण्याकरता तुम्हाला दुसरी दुसरे दर वाढवावे लागतात, दुसऱ्या काही गोष्टी तो खटाटोप तुम्हाला करावे लागतात. एकीकडचं माणूस जेव्हा दिलं आहे तुम्हाला दाखवतो, दुसरीकडे ते वाढवत असतो, दुसरीकडे कुठेतरी खड्डा खणत असतो. एका ठिकाणी जी माती तुम्हाला दिसते, मातीचा ढीग दिसतो, तर दुसरीकडे कुठेतरी खड्डा खणलेला असतो. हे लगेच माणसाच्या लक्षात येत नाही, मग ते लक्षात येण्यासाठी पाच दहा वर्षाचा काळ जावा लागतो. तसं दिल्ली शहरांच्या आता लक्षात आलेलं आहे, दिल्लीकरांच्या आता हे सगळं लक्षात आलेलं आहे. केजरीवाल केजरीवालांचे डावपेच, केजरीवालांचा मुत्सद्दीपणा, त्यांचा धोरणीपणा, त्यांचं गोड बोलणं, त्यांचा साधा दिखाऊ साधेपणा, हा हे सर्व गोष्टी ह्या सर्व गोष्टी केजरीवाल यांच्या दिल्लीकरांच्या आता ध्यानात आलेल्या आहेत की मुळामध्ये दि केजरीवाल हे प्रोफेशनल राजकारणी आहेत, व्यावसायिक राजकारणी आहेत. त्यांना नेमकं कशा माध्यमातून लोकांसमोर जायचं हे त्यांना माहीत आहे. उत्तम ते व्यवस्थापक आहेत, ते मूळचे प्रशासकीय अधिकारी आहेत. मॅनेजमेंटचं व्यवस्थापकीय कौशल्य म्हणजे मॅनेजमेंट म्हणजे व्यवस्थापकीय कौशल्य त्यांच्याकडे आहे. लोकांसमोर कसं जायचं, काय नेलं म्हणजे लोक बळी पडतील, फसतील, भुलतील, ह्याची त्यांना सगळ्याची त्यांना बरोबर माहिती आहे. हे सगळं त्यांना ज्ञान अवगत आहे आणि ह्याचाच त्यांनी सगळ्याचाच फायदा घेऊन दिल्लीमध्ये स्वतःला प्रस्थापित केलं. स्वतःची गेले जवळजवळ दहा वर्ष त्यांची सत्ता आहे. एक व्यक्ती जेलमध्ये गेले, तुरुंगात गेले, वेगवेगळे आरोप घेऊन गेले, त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप लागले. मद्य प्रकरणात घोटाळा झाला असं त्यांचा आरोप लागला की त्या कोरोनाच्या काळात साठ कोटी रुपये सरकारी घरासाठी खर्च केले असा त्यांचा आरोप लागला. सगळे त्यांच्यावर आरोप लागले तर ते जेलमधून तुरुंगातून ते सरकार चालवत होते. म्हणजे त्यांना पदाचा लोभ किती आहे हे दिसून येतं, पदाची हाव किती आहे हेही सगळं दिसून येतं. मग त्यांचा जो साधे, मी ते म्हणायचे मी आम आदमी आहे, नावच आम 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 आदमी पक्ष लिहिलेला आहे, म्हणजे त्यांना म्हणायचं आ आम आदमीपेक्षा राजकारणी वेगळा असता का म्हणायचं. तो मुख्यमंत्री असो, पंतप्रधान असो, कुणी असो, तो आम आदमी आहे, साम सर्वसामान्य माणूस आहे. तो सर्वसामान्य माणूस आणि राजकारणी हा वेगळा असता कामा नये, लोक नेता हा वेगळा असता कामा नये. पण हे सगळं त्यांचं सांगण्यासाठी होतं. म्हणजेच उदाहरणार्थ त्यांना त्यांचं सांगायचं सरकारी गाडीचा वापर करणार नाही, सरकारी बंगल्याचा वापर कशासाठी करायचा तोही करणार नाही, असं वेगवेगळ्या प्रकारची त्यांनी आधी सांगितलेलं सगळं होतं. लोकांना आश्वासन दिली होती अण्णांच्या आंदोलनामध्ये, ह्यांचा म्हणजे राजकारण्यांचा बुरखा त्यांनी फाडण्याचं नाटक केलं होतं, राजकारणी कसे असतात असंही त्यांनी लोकांसमोर सांगितलेलं होतं. परंतु ते सगळं स्वतः जेव्हा राजकारणात पडले तेव्हा ते सांगणं त्यांचं आणि करणं, कथनी आणि करणे किती फरक आहे हे दिसून आलं. तेरड्याचा रंग हा तीन दिवस असतो. अण्णा हे तपस्वी आहेत, तेव्हा अण्णांची गोष्ट वेगळी आहे. अण्णांचं राहणीमान जसं वीस वर्षापूर्वी चाळीस वर्षापूर्वी तसंच अण्णांचं आजही आहे. मतभेद अण्णांशी लोकांचे असू शकतात, तो विषय वेगळा आला. परंतु अण्णा हे चारित्र्यसंपन्न आहेत, अण्णा नीतिमान आहेत, अण्णांची राहणी साधी आहे. परंतु केजरीवाल काय नीतिमान वगैरे आहेत का, आता हा प्रश्न मग आपल्याला सगळ्यांनाच पडेल. केजरीवालांचं एकूण चारित्र्य, त्यांचं सगळं त्यांचं सगळं बघ आता सगळं बघतोय आपण गेले पाच दहा वर्ष त्यांचं सगळं, तर खरंच आंदोलनांच्या अण्णा अण्णांच्या आंदोलनातले केजरीवाल आणि आताचे केजरीवाल की जमीन आसमानाचा फरक आहे. मग ते दाखवायचं रूप त्यांचं होतं का? सत्ता प्राप्त केवळ स्वार्थ साधण्यासाठी, केवळ सत्ता साधण्याकरता, सत्तेचा स्वार्थ साधण्याकरता ते रूप होतं का? सत्तेवर प्रस्थापित होण्यासाठी ते रूप होतं का त्यांचं? दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे. आणि आता सगळं त्यांचं एकूण बघितलं, सत्तेला, पदाला, खुर्चीला चिकटून राहण्याचं बघितलं केजरीवालांचं, तर तसंच होतं सगळं. हे असंच दिसतंय की बाकीचे राजकारणी आणि केजरीवालात काही फरक नाही. आम आदमी पक्ष हे फक्त नाव आहे, नाव मोठं आणि लक्षण खोटं हे दिल्लीतल्या लोकांना आता कळून चुकलेलं आहे. त्यामुळे आता काँग्रेसने मोठं आव्हान हे त्यांच्यापुढे निर्माण केलेलं आहे आणि भाजपनेही मोठं आव्हान निर्माण केलेलं आहे. भाजपची ताकद दिल्लीमध्ये आहे, भाजपची सत्ता केंद्रामध्ये आहे. आता आम आदमी पक्षाची दिल्ली महापालिकेत देखील सत्ता आहे आणि दिल्लीमध्ये सत्ता आहे. सलग तीन वेळा सत्ता त्यांची आली. पहिली आली तेव्हा दोन हजार तेराला सत्ता आली, परंतु ती सत्ता स्वबळावर नव्हती, म्हणून त्यांनी पूर्ण मला बहुमत मिळालेलं नाही, लोकांनी मला पूर्ण न्याय दिलेला नाही, म्हणून काय केजरीवालांनी राजीनामा देण्याचं नाटक राजीनामा दिला आणि मग पुन्हा सत्तेत ते निवडून आले. लोक जागृती त्यांनी केली, लोकांपर्यंत ते पोचले. लोकांपर्यंत जाण्याचं, लोकांना पटवण्याचं, आपलंसं करण्याचं एक कौशल्य, आगळंवेगळं कौशल्य केजरीवालांमध्ये आहे हे मान्य करावं लागेल. एक दुसरी गोष्ट अशी आहे, केजरीवालांकडे स्वतःचा चेहरा आहे, ह्यांच्याकडे मात्र दुसरा कोणताही चेहरा नाही. दिल्ली दिल्लीमध्ये केजरीवालांना टक्कर देईल असा भाजपकडेही चेहरा नाही आणि काँग्रेसकडेही चेहरा नाही. ही एक यांच्या आत्ताची उणीव आहे. काँग्रेसकडे एक चेहरा असा एकमुखी चेहरा असं कुणी नाही आहे. म्हणजे शीला दीक्षितांचा मुल शीला दीक्षितांचा जो मुलगा आहे प्रशांत दीक्षित, ते आहेत, आणि यांच्याकडे दुसरा एक नंदा म्हणून काँग्रेसकडे कार्यकर्ते आहेत. म्हणजे काँग्रेसकडे हे दोन चेहरे झाले. पण हे चेहरे असे लोक मान्यता प्राप्त प्राप्त असलेले, असे काय प्रसिद्धी, असे मोठे लोकप्रिय असे चेहरे नव्हेत. यांची नावंही कुणाला माहीत नाही आहेत. आणि इकडे भाजपकडेही मोठे चेहरे, काही मोदी वगैरे सोडले तर मोदी हे जागतिक स्तरावरचे चेहरे आहेत, परंतु नेते आहेत. परंतु दिल्लीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा असा भाजपकडे कोण आहे? तर असा चेहरा केजरीवाल टक्कर देईल असा चेहरा काँग्रेस आणि भाजपकडे कुणाकडेही नाही दिल्लीमध्ये तरी. जसं महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस हा एक भाजपकडे चेहरा होता दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये, तसं दिल्लीमध्ये भाजपकडे नाही आहे आणि काँग्रेसमध्येही त्यांच्याकडे तिथे नाही आहे. ही या दोघांच्यातची उणीव उणीवेची बाजू आहे. पण केजरीवाल यांना लोक आता इथले कंटाळलेले आहेत, हीच एक फक्त या दोघांच्या जमेची बाजू आहे. लागोपाठ तीन वेळा सत्तेवर के तिथे आहेत. तर दोन हजार तेराला त्यांनी राजीनामा दिला आणि परत पंधराला ते स्वबळावर निवडून आले. म्हणजे दोघांचं, काँग्रेसचं आणि त्यासकट भाजपचंही त्यांनी पानिपत केलं आणि ते निवडून आले. त्यानंतर दोन हजार वीसला पुन्हा ते निवडून आले. भाजपच्या थोड्या स सतरा जागा, थोड्या जागा निवडून आल्या भाजपच्या, मला वाटतं पंधरा सोळा जागा या भाजपच्या निवडून आल्या. काँग्रेसची अवघी एक जागा निवडून आली आणि केजरीवाल प्रचंड बहुमताने पुन्हा निवडून आले. तर आत्ता अशी स्थिती आहे, काँग्रेसला करेंगे या मरेंगेची लढाई, अस्तित्वाची लढाई आहे. काँग्रेसला एक वेळ आपण सत्तेवर आलो नाही चालेल, पण भाजप सत्तेवर आला चालेल, पण केजरीवाल नको. ह्याचं कारण भाजप सत्तेवर आला तर प्रमुख विरोधी पक्ष काँग्रेसला बांधता येऊ शकेल, पण केजरीवाल जर आले तर भाजप प्रमुख विरोधी पक्ष असणार आहे, काँग्रेसचं स्थान कुठेही नसणार आहे.
त्यामुळे काँग्रेसचं स्थान कुठे राहणार नाही. त्यामुळे आणि केजरीवाल जी मतं घेणार ती काँग्रेसची मतं घेत आहे. केजरीवाल जी मतं घेत आहेत, जे आमदार निवडून येत आहेत ते काँग्रेसला पाडून निवडून येत आहेत. त्यामुळे काँग्रेसची मतं दोन तीन चार टक्क्याच्या वर जात नाहीत आता गेले दहा वर्ष दिल्लीमध्ये. त्यामुळे मोठा अडसर केजरीवाल नावाचा काँग्रेससाठी आहे. भाजपची लढाई सरळ सरळ लढाई आहे आणि भाजप जेव्हा प्रमुख पक्ष बनतो, सत्ताधारी पक्ष बनतो, तेव्हा काँग्रेस विरोधी पक्ष असतो आणि काँग्रेस सत्ताधारी असेल तेव्हा भाजप विरोधी पक्ष असणार आहे. हे दोघांमध्ये आता कळलेलं आहे की तिसरा आपल्या भांडणात तिसरा लाभ घेतोय, हे दोघांनी कळून चुकलेलं आहे. त्यामुळे भाजपही असं म्हणतंय की एक वेळ आपलं सत्ता नाही तर काँग्रेस सत्ता येऊन चालेल, पण केजरीवाल नको, कारण त्याचा परिणाम पंजाबवर होतोय, हरियाणावर होतोय, ह्याचा परिणाम. आणि काँग्रेसच्या विरोधात त्यांना रान उठवता येतं. आणि काँग्रेसलाही असं वाटतंय की आत्ता केजरीवाल नको, भाजप चालेल पण केजरीवाल नको, अशी दोघांची स्थिती आहे आत्ता. पण दोघांनाही केजरीवाल हा अपेक्षेपेक्षा जास्त भारी पडलेला आहे, भारी पडलेले आहेत. ह्यामुळे आत्ता काँग्रेस आणि भाजपसाठी ही मोठी लढाई ही दिल्लीमध्ये आहे. आता खरं स्थिती काय आहे दिल्लीतली, तर ह्यावेळी मात्र काँग्रेस एक जागेवर आहे, ती एक जागेवर राहणार नाही. काँग्रेस किमान दहा ते पंधरा जागा मिळवू शकते. काँग्रेस सत्तेवर येईल असं दिल्लीत वाटत नाही. काँग्रेस जोर करता आहे, ठीक आहे, ते स्वतः राहुल गांधी आहेत, प्रियंका गांधी आहेत, ह्या नक्की लोकनेते आहेत, दोघे दोन्ही हे लोकनेतेच आहेत. त्यामुळे सभांना गर्दी खेचण्याची त्यांची क्षमता आहे. परंतु संघटनात्मक बळ जे लागतं, तुमची संघटना मजबूत लागते, तुमचे बूथ सक्षम लागतात, ते दिल्लीमध्ये सध्या काँग्रेस त्याचा कमी पडलेला आहे आणि त्यांची जागा ती आम आदमी पक्षाने भरून काढलेली आहे. काँग्रेसचेच मतदार, काँग्रेसचेच कार्यकर्ते आम आदमी पक्षाकडे गेलेले आहेत. त्यामुळे काँग्रेस एक जागेवरनं प्रगती नक्की करेल, दहा ते पंधरा जागापर्यंत पोहोचेल. दोन आकडी संख्या काँग्रेस नक्की गाठू शकते आणि ते काँग्रेसचं यश चांगलं असेल. मग भाजप सत्तेवर येऊ मात्र शकतो अशी शक्यता वेगवेगळ्या माध्यमातून आली, चर्चा वेगवेगळ्या माध्यमांनी वर्तवलेली आहे, जनमत चाचण्यांनी वर्तवलेली आहे की भाजप सत्तेत येऊ शकतो. केजरीवाल यांचं पूर्ण पानिपत होईल असं वाटत नाही, पण केजरीवाल यांची यावेळी सत्ता मात्र जाऊ शकते. आणि केजरीवाल यांची सत्ता जर गेली तर तो मात्र दणका केजरीवाल यांच्यासाठी खूप मोठा असेल, दणका आणि धक्काही यांच्यासाठी. ह्याचं कारण केजरीवालांचं अस्तित्व कशावर अवलंबून आहे, तर त्यांच्या सत्तेवर अवलंबून आहे. दिल्लीमधील सत्तेवर त्यांचं अस्तित्व अवलंबून आहे. त्यांचा पक्ष म्हणजे एक खांबी तंबू आहे, ते स्वतः म्हणजेच पक्ष आहे. त्यामुळे दिल्लीतली केजरीवाल यांची सत्ता जर जाते तर त्यांच्या पक्षाचं अस्तित्व फार काळ राहणार नाही.
आणि हे काँग्रेससाठी शुभ संकेत असतील. काँग्रेसला दिल्लीमध्ये, हरियाणामध्ये, पंजाबमध्ये लगेच पाय पसरता येतील. जर भाजप दिल्लीमध्ये सत्तेवर येतोय आणि केजरीवाल यांचा पराभव होतोय तर पंजाबमधील आम आदमी पक्षही डळमळीत होणार आहे आणि दिल्लीमधलाही आम आदमी पक्ष डळमळीत होणार आहे आणि तिथे जागा काँग्रेसला घेता येणार आहे. त्यांची काँग्रेस त्यांची जागा काँग्रेस घेऊ शकणार आहे. काँग्रेस ती पोकळी भरून काढू शकतं. तर काँग्रेससाठी ही मोठी संधी असेल. भाजपने दिल्ली काबीज करणं ही काँग्रेससाठी मोठी संधी असेल. ह्याचं कारण काँग्रेसच्या जागा काँग्रेसच्या जागा ज्या पराभूत झाल्यात, काँग्रेसची मतं जी केजरीवालांकडे गेलेली आहेत, केजरीवाल जो विजय संपादन करतायत ती सगळी मतं ही काँग्रेसचीच आहेत. काँग्रेसची मतं, काँग्रेसचे कार्यकर्ते हेच केजरीवाल यांच्याकडे गेलेले आहेत. त्यामुळे केजरीवाल जर पराभूत होत आहेत तर काँग्रेससाठी मोठी संधी असेल. काँग्रेस प्रमुख विरोधी पक्ष झाला, बनला दिल्लीतला, तर केजरीवाल यांचेही कार्यकर्ते हे काँग्रेसकडे जाऊ शकतात आणि त्याचा फायदा हा दिल्लीप्रमाणे हरियाणा आणि पंजाब इथे होऊ शकेल काँग्रेसला आणि बिहारमध्ये आगामी काळात निवडणूक आहे तिथेही फायदा होऊ शकेल. आणि भाजपला तर फायदा होणारच आहे. भाजप सत्तेवर आला, सत्तेवर दिल्लीत आला तर भाजपला फायदा दिल्लीतला होणारच आहे. परंतु भाजपला त्याबरोबर पंजाबमध्ये फायदा होऊ शकेल आणि बिहारमध्ये निवडणुका ज्या आहेत तिथे भाजपला मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे मंडळी, आपल्याला काय वाटतं? स्वतः मला असं वाटतं आहे की दिल्लीमध्ये यावेळेला भाजप हा सत्ताधारी पक्ष बनेल, भाजपची सत्ता येऊ शकते आहे आणि काँग्रेस आणि आम आदमी पक्ष म्हणजेच केजरीवाल यांच्यामध्ये दुसऱ्या यांच्यामध्ये दुसऱ्या क्रमांकाची स्पर्धा लागेल. परंतु आपल्याला काय वाटतं, दिल्लीत नेमकं कोण सत्तेवर येईल? भाजप भाजप सत्ता येईल का की परत पुन्हा चौथ्यांदा या निवडणुकीत केजरीवाल विजयी होतील? आपल्याला काय वाटतं, नेमकी काँग्रेसची स्थिती काँग्रेसची स्थिती कशी असेल? आपल्याला काय वाटतं? आपण जरूर अभिप्राय नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.